हरिकथेची आवडी देवा, हरिकथेची आवडी देवा, करीतो सेवा दासांची, म्हणून हिंडे मागे मागे, घरटी जागे घाली तसे. निर्लज्ज भोजे नाचे रंगी, भरते अंगी प्रेमाचे, म्हणून हिंडे मागे मागे, गरटी जागे घाली तसे. तुका म्हणे विकले देवे, तुका म्हणे विकले देवे, आपणा भावे समसाठी, म्हणून हिंडे मागे मागे, गरटी जागे घाली तसे. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा,
निवृत्ती उदारा
निवृत्ती उदारा सोपान देवा,
निवृत्ती उदारा
बाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवांची, जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेचे वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता.
हरिकथेची आवडी देवा, हरिकथेची आवडी देवा, करीतो सेवा दासांची, म्हणून हिंडे मागे मागे, घरटे जागे घाली तसे.
हरी कथेची आवडी देवा, हरी कथेची आवडी देवा, करीतो सेवा दासांची, म्हणून हिंडे मागे मागे, घरटे जागे घाली तसे.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमाऊली ज्ञानोबाराय, शांती ब्रह्म संत श्री एकनाथ महाराज, वैराग्य रागरसिक जगदवंद्य जगद्गुरु श्री संत तुकोबाराय आदी करून या विश्वातील ज्ञात अज्ञात दृश्य दृश्य कुटीतील सकल संत महापुरुषांच्या परमकृपाशीर्वादाने भगवान गणरायाच्या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने बऱ्याच प्रदीर्घ कालापासून परमार्थाची अखंड अशा प्रकारची वाटचाल करत असणारा भव्य दिव्य स्वरूपाचा हा उत्सव, या उत्सवामध्ये एक पावित्र्य आहे.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमाऊली ज्ञानोबाराय, शांती ब्रह्मसंत श्री एकनाथ महाराज, वैराग्य राजरसिक जगदवंद्य जगद्गुरु श्री संत तुकोबाराय आदी करून या विश्वातील ज्ञात अज्ञात दृश्य दृश्य कोटीतील सकल संत महापुरुषांच्या परमकृपाशीर्वादाने भगवान गणरायाच्या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने बऱ्याच प्रदीर्घ कालापासून परमार्थाची अखंड अशा प्रकारची वाटचाल करत असणारा भव्य दिव्य स्वरूपाचा हा उत्सव, या उत्सवामध्ये.